जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार नंदुरबार येथे राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री आमदार डॉ विजयकुमार गावित यांच्या वाढदिवसानिमित्त अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस दरम्यान विविध क्रीडा स्पर्धांचे आयोजन करण्यात आले आहे त्या अनुषंगाने ऑगस्ट अकरा रोजी सकाळी अकरा वाजेपासून माजी खासदार डॉक्टर हिना गावित व जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष डॉ सुप्रिया गावित यांच्या हस्ते बोर्ड स्पर्धा आणि रोप स्किपिंग स्पर्धेचे उद्घाटन करण्यात आले याप्रसंगी भाजपा तालुका अध्यक्ष दीपक पाटील माजी तालुका अध्यक्ष जितेंद्र पाटील प्रवीण पाटील श्रीराम मोदक सुलभा महिरे क्रीडा शिक्षक ईश्वर धामणे छत्रपती क्रीडा पुरस्कार बळवंत निकुंभ आदी उपस्थित होते कॅरम बोर्ड स्पर्धा या डी आर हायस्कूलच्या जिमखानात संपन्न झाल्या तर रोप स्किपिंग स्पर्धा या तैलिक मंगल कार्यालयाच्या सभागृहात संपन्न झाल्या सपना चौधरी जय मल्हार न्यूज नंदुरबार

आम्ही दरवर्षी मॅरेथॉन घेतो पण आम्ही सिनियर सिटीजनसाठी मॅरेथॉन वगैरे ठेवलं नाही कारण काय रनिंग करताना कोणाला लागलं कोणी पडलं कारण शेवटी काय असतं एज फॅक्टरमुळे खूप सारे आपल्याला फिजिकल गेम खेळताना अडचणी येऊ शकतात पण कॅरम हा असा गेम आहे की आपल्याला एकाच ठिकाणी बसून तो गेम खेळायचा आहे संग्राम राजपूत सर आपल्याला कदाचित बऱ्याच जणांना माहिती असेल की नसेल मला माहीत नाही पण ते कॅरममध्ये नॅशनल लेवलचे प्लेयर आहे आपल्यामध्ये या ठिकाणी बसलेले आणि प्रियांशू मचले नावाचा एक विद्यार्थी आपल्यामध्ये आहे तो स्टेटला आपल्या इथून खेळलेला आहे अंडर फोर्टीन स्टेट लेवलमध्ये त्याने भाग घेतला होता तो देखील आपल्यामध्ये या ठिकाणी आहे तर असे स्टेट नॅशनलचे प्लेअर आज आपल्यामध्ये या ठिकाणी उपस्थित आहे आणि आपली ही कॅरम कॉम्पिटिशन या ठिकाणी आपण घेत आहोत चांगला प्रस प्रतिसाद या ठिकाणी आपल्याला भेटलेला आहे पण मला आपल्या सगळ्यांना सांगायचं आहे की कोणताही गेम आपण जो खेळतोय तर त्याच्यामध्ये जर आपण आपलं बेस्ट दिलं तर खरंच आपण खूप पुढेपर्यंत त्या गेमला घेऊन जाऊ शकतो आणि खरं तर आपण जर बघायला गेले तर अभ्यासामध्ये आपण चांगल्या असणार किंवा ओके असणार पण जर गेममध्ये आपल्याला फ्युचर करायचं असणार आप आप तर आपल्याला वारंवार हे गेम खेळून आणि प्रॅक्टिस करून या ठिकाणी आपला गेम हा चांगला करायचा आणि त्याच्यानंतर आपल्याला वरपर्यंत या गेमला घेऊन जायचे एवढं मी या ठिकाणी सांगते